नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube channel.
माझ्या जुन्या घरी चाललंय.
माझ्या जुन्या घरी घेऊन चाललोय सगळ्यांना. कोणाला घेऊन चालला जुन्या घरी?
पाहुणे.
पाहुण्यांना. बापरे. आणि नवीन घर पण बनतंय किट्टूसाठी आणि जुन्या घरी पण घेऊन जातोय दादा. काय दादा? त्यामुळे कुठे कुठे जाणार तू घेऊन?
जुन्या घरी.
जुन्या घरी? तू जुन्या घर बरोबर, तुला तिकडेच आवडतंय जुन्या घरी? बापरे,
ओय इथं नाही, इथं खूप सारे.
खूप खेळायला भेटतं. अच्छा, याला जुन्या घरी खूप खेळायला भेटतं हा, त्याच्यामुळे जुन्या घरी आवडतं याला. तुझे वडील बी तिकडेच लहानचे मोठे झाले, कोमल बबली पण तिकडेच मोठी झाली, तिकडेच आवडतं दादाला माझ्या आता. आणि तुला मित्र कोण आला? तुझा भाऊ? मागे बसला तुझा भाऊ तर.
मित्र मागे बसलाय आता.
आ?
ओरे माग.
मित्र मागे बसलाय तो.
हे मी तुला.
नाही, तो मित्र बोलत होता, मागच बसत होता तो.
चल इकडे ये रे मित्रा.
मित्र मागे बसला त्याचा मस्त पैकी. काय दादा?
ये रे, येतो का?
आणि आम्ही आय दादा केस किती चालले तरी पुढे चल बरं. आज येतो हेअरकटला?
हा.
हेअरकट करायला घेऊन जाऊ?
हा. ना.
चला मग आता हेअरकटला घेऊन जाते. पटकन आवरलं सगळं काही, जेवण वगैरे झाले दुपारचे.
नाही जायचं.
थोडं तिकडे रूम वगैरे दाखवायला जाते घेऊन आणि मग बघू थोडस.
नाही.
हा, त्याची मस्ती बघा, किटून त्याच्या आत्याला पाहून येडा झालाय पार. 2-4 दिवसापासून भेटली नाही तर. कोका कोकडे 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 कोको. चला बबली येते, चला हळूहळू. पाहुणे थोडं बघू, पाहुण्यांना साड्या घेते जाऊन मस्तपैकी. चला. ये मामा, ये मामा, ये मामा माझी. दुलेश घेत का छाले घेत, काय घेत आईला? पाहुण्याला छाल्या घ्यायच्या, छाल्या घ्यायच्या मामा. आणि ते दुसरे दोन पुढे. हे बघा, हे बघा याचे नखरे बघा.
तिथं जिथं गेलं तिथं बुटच काढायचं काम चालू.
हा, बुट्टच चालू का. मस्त 2 साडी आणि 2 नऊवारी आणि आता बाकीची नंतर घेते. हिला ड्रेस बघू आता काय करतायत. बघा माझ्या कोकम बाल काय खाते, माझ्या कोकम बाल काय खाते. हा, आणि माझा किट्टू दादा आता मस्त कपडे घालून येतोय. जा दादा कपडे घालून या सोन पापडे. माझा किट्टू दादा कपडे घालून येतोय आता. हा जा कपडे घालून या दादा. चला मस्त साड्या वगैरे आणल्या पाहुण्यांना, कपडे वगैरे लुगडे वगैरे म्हणजे म्हाताऱ्या होत्या ते.
आता आपण चालले शिवाजी महाराजच्या पिक्चर पाहायला.
कुठे जायचंय? शिवाजी महाराजांचा पिक्चर, संभाजी महाराजांचा पिक्चर, छत्रपती संभाजी महाराज.
पिक्चरला.
अरे पाहिले का, बोलतोय चल थिएटरला, चल थिएटरला.
हा, <laughs> थिएटरला चाल म्हणतो तो.
आई तू साडी घातलीस ना चांगली, थिएटरला चाल. तर मी म्हटलं पहिल्यांदा साडी घालून नाही, तर बोलतोय नाही साडी घालूनच जायचं थिएटरला पिक्चर पाहायला.
हा, बरोबर आहे त्याचं, बरोबर आहे तुझं.
हा पिक्चर साडी घालून चालूच थिएटरला.
हा दादा,
तुला यायचं का पिक्चरला?
पाय पाय नाही जायचं, त्यांनी जायचंय.
ट्रेन न जायचं
हं.
ट्रेन पिक्चरला
पिक्चर पाहायला?
ते त्यांनी थांबली असेल.
थांबली असेल.
थांबली, पिक्चरसाठी थांबली ती, बरोबर आहे.
बरं,
<laughs>
तर मग सगळे पाहुणे गेले. ते 2 दिवसानंतरच गेले. माझी नणंद थांबलेल्या, भाची सून आणि नणंद, त्या दोघी होत्या. त्या आज एकच्या बसनं गेल्या.
त्या आजच्या एकच्या गाडीने गेल्या त्याला.
हा, आणि घर खाली खाली झालंय. मी म्हटलं चला.
त्यांना बोललो होतं थांबा थांबा, पण ते थांबलेच नाही.
हा ना, मी मस्त 4-5 दिवस साईट वगैरे कुठंच नाही गेली, त्यांनाच वेळ दिला आणि मस्त गप्पा वगैरे, आणि थोडा माझा पण हे लागलं, म्हणजे चांगलं मन लागलं. आणि हा, पण मन लागा पाहिजे ना मग माणसं तर लागतं.
अरे पाहुणे रावळे आले मनच लागत.
जेवढे माणसं मला पाहुणे येतील तेवढे आनंद भेटतो.
तेवढा आनंद भेटतो, बरोबर ना.
<laughs> कारण की मी म्हणजे हॅपी राहते, घरी भरलेलं राहतं.
आणि घर भरलेलं वाटतं. पहिलं कसं घर भरलेलं होतं तसं परत <laughs> असं वाटतं.
हा, तसं वाटतं. हा, पाहुणे आल्यावर फक्त करायला मला थोडंसं म्हणजे त्या टायमाला कामवाल्या धोका देतात, त्याच टायमाला नक्की हा आम्ही येणार नाही असं होतं.
त्या टायमाला बरोबर
तर त्या टायमाला थोडंसं बरं नाही वाटत पाहुणे आले की.
त्या घाबरतात मला वाटतं बरं का.
हा, आमच्यात आम्हाला तर तसंच आहे नेहमी पण.
पाहुणे आल्यावर घाबरतात.
कामवाले असतात ना, पाहुणे आले की दुसऱ्या दिवशी सुट्टी मारणार म्हणजे मारणार.
माझं हे दुखतं, माझ्याकडे पाहुणे आले आणि आमच्याकडे हे झाले, <laughs> काही कारण सांगतात.
हा, जाऊ द्या ते काय नाही. हा, 2-3 दिवस सुट्ट्या कामवाली पण नाही, मग दुसरी काय मी लावली नाही, आम्हीच केलं पप्पांना मी दोघांना. लवकर लवकर आवरलं सगळं. आणि ती भाची सून होती, ती पण थोडी हेल्प करायची.
हा ती चांगली.
आणि मस्त आनंदानं.
मला लागलंय.
आता विशालचं चाललंय, मग मी तिकीट काढून देतो. तर म्हटलं चल तू पण चल. तर बोलतो मी नाही येत, मी भाऊजी वगैरे त्यांच्या संगती जाईल.
हा
म्हटलं बरं ते तू काय.
अरे पिक्चर पाहायला पाहिजे तो, लय भारी पिक्चर आहे.
अरे त्यांनी जाणार आहे तो, पण तो त्याला काय आपल्या बायाबरोबर आमच्या बरोबर येईल का?
नाही ना.
तर मी सांगितलं बघते मग मी घेते तिकीट अजून कोणाचं, वहिनीचं वगैरे, माझ्या बहिणीचं. आणि बघते त्याला बोलली तिकीट काढायला जा, भेटले तर बरं आहे नक्कीच.
आणि माझं तिकीट काढलं का नाही?
अय्या मग तुमचं काढणारच ना असं नाही नाही, मला माहिती तुम्हाला मी 2 दिवस.
तेच म्हणलं मला वाटतं का तुमचं. बरं मग मी नंतर येतो लागेल तर.
माझी
तुम्ही लेडीज आहे सगळ्या.
काय झालं मग तुम्हाला, काय व्हायला लेडीज मध्ये यायला?
नाही मग कसं आहे, बरं नाही वाटत ते.
चला, काहीच काही नाही टेन्शन. अय्या
सगळे पोकलाय.
तुम्ही विशाल बरोबर जाता, चला ना आमच्या बरोबर, काय नाही त्याला नाही लागत मन आमच्या बरोबर, त्याला हे पाहिजे भाऊजी वगैरे.
हा आम्ही दोघं जातो.
तर सगळे खरंच खूप बरं वाटलं सगळे आलेले. आणि माझा बाळ बी बोलतोय थिएटरला चला पिक्चरला, पण पिक्चरचं तिकीट काय भेटत नाही. विशाल बोलतोय ऑनलाईन पूर्ण बुक दाखवतात, बुकिंग आहे रात्रीचे 9 वाजेपर्यंत, आणि त्याच्यानंतर तर आपण नाही जाऊ शकत.
बुकिंग येते
मग उद्या तर नक्कीच मी तिकीट सकाळीच विशालला काढायला लावणार आहे.
9ची. हा उद्या सकाळी लवकर काढायला.
उद्या तर मी नाही, आणि ब्लॉग बी घेणार जाताना.
हा हा. <laughs>
आज तर मी मस्त साडी घातली होती, म्हटलं साडी घालून मी पिक्चरला जाणार आहे, पण मला नाही भेटलं तिकीट, नाहीतर मी त्याच्यासाठी साडी घातली होती.
पण तो पिक्चर अवश्य पाहायला पाहिजे, इतका भारी पिक्चर आहे ना तो.
खरं बोलायला गेलं तर बघा मी सगळं बांगड्या वगैरे सगळं घातलेलं.
हा
म्हटलं राजांचा पिक्चर आहे, मस्त साडी वगैरे घालूनच आपण पिक्चर बघणार, ड्रेस वगैरे घालून नाही बघणार.
हा नाही ड्रेस घालून
तर थोडंसं तर मी टीव्हीवर बघितलाय, पण
मन भरून येतो पण पिक्चर
म्हणून म्हणतं बापरे बापरे. मी तर रात्री 12 वाजता पण रडत होती जेव्हा लास्टचा सीन पाहिला तेव्हा, खरंच खूप रडले. म्हणजे थिएटरची माझ्या काहीतरी वेगळंच वाटेन आपल्याला, त्याच्यासाठी जाण्याचं मला बघायला. हा, तर नाही तर मी तर रात्रीच विशालने मला लावून दिलेला टीव्हीवरती, लावला विशालनं, मी पाहिला.
थिएटरला चांगलं वाटतं जरा.
पण मला थिएटरला जायचं म्हणजे जायचं बघायला.
मी विशालला बोलली जा, सकाळपासून तिकीट काढायला दोनदा पाठवलं पण नाही भेटलं. ऑनलाईन तर बुकच दाखवत आहेत, थिएटरला पाठवलं नाही भेटलं. आता उद्याला उद्या सकाळीच विशालला पाठवणार आणि ब्लॉग पण घेणार जाताना.
नाही भेटत अगं, लय गर्दी. हा. <laughs>
<laughs> परत दुसरी अशीच साडी घालल, काटापदराचीच मस्त साडी घालून.
मग आता तर तू साडी बिडी नेसली ना.
मला पिक्चरला जायचं होतं म्हणून ना, मला वाटलं त्याला तिकीट भेटतील. किटो तसं करू नाही, मला वाटलं भेटेल विशालला, तर जाऊ दे आता. मग मी साईटवर जाऊन येते आणि उद्या तर नक्की म्हणजे नक्कीच, उद्या तर मिस नाही करू शकत मी.
हा, तसं कर मग. उद्या सगळे फॅमिली सह जाऊ आपण.
हा हो, थिएटरलाच ना दादा.
टीचरला जायचं.
थिएटरला तुला यायचंय का?
आणि मग त्याला राजांचा पिक्चर आहे बोलला, आई मला यायचंय थिएटरला.
छत्रपती शिवाजी महाराज, हा संभाजी महाराज की जय.
हा ना, <laughs> यायचंय माझ्या बाळाला, थांबा यायचंय.
आहे ना?
आणि
थोडं ते घालते.
किट्टू दादा, किट्टू दादा तसं हे करू नका.
हे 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 काय?
हा चल, हे बघा. हा काय आहे,
हे काय? हे काय?
काय बोल,
वॉटरमेलन.
काय?
वॉटरमेलन.
अच्छा, जरा जरा जोरात बोल, ऐकायलाच येत नाही त्यांना.
वॉटरमेलन. त्याला समजत नाही ना.
Watermelon.
एकदा अजून इथे बसून बोल, खाऊन बोल, खातानी बोल, खातानी, हा खातानी बोल, चल ये.
हा, उठ उठ लवकर.
हा खातानी बोल. हा काय आहे?
जसं माझं समजत नव्हतं तसं तुझं पण समजणार नाही.
नाही हो तुम्हाला
Watermelon.
<laughs>
Water
Melon.
Melon सर्व बराबर बराबर. अजून एकदा, अजून एक
Water पपई.
वाटर पपई थोडी पागल.
पपई नाही ती, वॉटरमेलन.
हा हा बरं ते किट्टू, माझ्या किट्टूला पण सर्दी झालेली, खूप सर्दी झाली 2 दिवस. आता बरे माझ्या बाळाला सर्दी खोकला.
सर्दी खोकला.
आणि आता मी झोपू घालते दादाला आणि मस्तपैकी साईडवर जाऊन येते, ते एक राऊंड पप्पांनी मारून. हा आणि लवकरच काम पण दाखवते तुम्हाला थोडंफार कितीपर्यंत झालंय आपल्या तिकडचं.
चला,
अजून दाखवलेलं नाही मी, पण दाखवणार. आणि तुम्ही पण एकदम हॅपी होता. काम चालूच आहे आपलं.
काम चालू आहे अजून.
हा आणि खरंच छान हे केलंय.
मी आता झालो ना तिकडून.
हा एकदम भारी केलंय.
तरी म्हणलं तू साडी कस काय घातली व नेसली आणि एवढ्या लवकर.
अहो मी पिक्चरसाठी घातली बोलले ना, मला पिक्चर किती बाऱ्या बोलू तुम्हाला मी साडी साईटवर यायचं तर मी ड्रेस घालणार होते, पण मला पिक्चरला जो पिक्चर आहे तो बघायचा आहे राजांचा, तो मला साडी घालूनच बघायचा व्यवस्थित, त्याच्यामुळे मला साडी घालून जायचं होतं बस.
मला आपण <laughs> नाही नाही, पण मला ते हे झालं ना. हा, बरोबर.
आणि प्रत्येक स्त्रियांना साडी घालूनच जायला पाहिजे हा थिएटरला.
हा,
काय दादा? तर चला मी हा ब्लॉग इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप खूप प्रेम द्या KHARAT MUMMYला.
मला बोलू दिला.
याला बोलू द्या,
ये इकडे चल, इथे इथे ये लवकर.
बोल लवकर बोल. हा हा
कॅमेरा पुढे येऊन बोलायचं कधी मग. हा बोल.
बोल.
हा बोल बोल पटापटा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर खूप खूप तेल द्या, खूप होता.
Bye bye.
Bye bye.
मला.